महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली धम्मसहल श्रीलंकेला. भदंत पय्याबोधी थेरो हे धम्माचा अभ्यास व्हावा यासाठी बौद्ध देशांमध्ये धम्मसहल घेऊन जातात. श्रीलंकेतील अनुरागपूर येथे भेट देऊन या पवित्र अशा अनुरागपूर या ठिकाणाचा अभ्यास केला. अनुरागपूर येथे अरहंत संघमित्रा यांनी पवित्र बोधिवृक्षाची शाखा भारतामधून आणली होती. देवनापी येथे महाराजांनी यांनी फार मोठा उत्सव घेऊन हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये पवित्र बोधिवृक्षाची शाखा अनुराधापूर येथे लावण्यात सम्राट अशोक यांचं आणि देवनाप प्रियतीस महाराज यांचं मैत्रीचं खूप घनिष्ठ संबंध होते. सम्राट अशोकानं आपला पुत्र महामहेंद्र आणि पुत्री संघमित्रा यासह काही भिक्खू भिक्खूंनी श्रीलंका येथे धम्म प्रचारासाठी पाठवलं होतं. उपासक उपासिका महामहेंद्र अरहंत भंतेंना प्रतिबुद्ध समजत असतात. ज्याप्रमाणे आपण भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असतो, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पौर्णिमेला श्रीलंकेतील उपासक उपासिका महामहेंद्र संघमित्रा यांचे पुतळे गाडीमध्ये सजवून गावोगावातून शहरातून मिरवणूक काढत असतात. अशा पवित्र ठिकाणाला भदंत पय्याबोधी थेरो यासह अनेक उपासक उपासिकांनी भेट देऊन या ठिकाणाचा अभ्यास केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.